मुलांनो, तुम्ही बऱ्याच वेळेला अशी तक्रार करता की आम्हाला अभ्यासाचा खूप ताण येतो, खूप प्रेशर येतं. पण मला असं वाटतं की ज्यावेळेला आपल्याला कोणतीही गोष्ट करण्यासाठी थोडासा ताण आला, थोडं प्रेशर आलं की आपण आपल्यातल्या सगळ्या क्षमता वापरतो. आपण आपला कस लावतो, आपली किती गुणवत्ता आहे हे आपल्याला कळतं. आपण स्वतःला सोन्यासारखं किती तापवू शकतो आणि उजळवू शकतो याच्याबद्दलसुद्धा आपल्याला अंदाज घेता येतो. म्हणून ज्यावेळेला आपण असं म्हणतो की मला अभ्यासाचा खूप ताण आहे, तर तो ताण आवश्यकच आहे. जर अभ्यासाचा ताण नसेल ना, तर आपण अभ्यास करणारच नाही. थोडासा ताण, थोडं प्रेशर आवश्यक आहे. कारण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला हे प्रेशर असलं तर आपण अभ्यास सिरियसली घेतो. जशी परीक्षेची तारीख डिक्लेअर होते तसतशी आपली झोप उडायला लागते. आपल्या हाताशी किती वेळ आहे, किती अभ्यास करायचा आहे याचा अंदाज आपण घ्यायला लागतो. परीक्षा नसत्या, अभ्यासाचं प्रेशर नसतं, वेळेचं बंधन नसतं, तर मग अभ्यास चांगला होऊ शकलाच नसेल. आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या देशाची जी लोकसंख्या आहे ना, त्या लोकसंख्येपैकी जवळजवळ 65% लोकसंख्या ही 18 ते 35 या वयोगटातली म्हणजे तरुणांची आहे. आणि तरुणांचं शिक्षण कशा पद्धतीने होतं, ते किती शिकतात, त्याच्यावरती एखाद्या देशाची प्रगती ठरते. तुम्हाला जर तुमच्या देशाचा खरंच सर्वनाश करायचा असेल किंवा त्याचा पूर्ण बोरिया वाजवायचा असेल किंवा ती संपूर्ण पिढी जर बर्बाद करायची असेल तर त्यांच्या शिक्षणावरती टार्गेट करा असं म्हटलं जातं. तेव्हा तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे मुलांनो की तुम्ही तुमच्या स्वतःसाठी, देशाच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी आणि तुमच्या संपूर्ण पिढीसाठी या अभ्यासाचा थोडा ताण घेणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत एखादी गोष्ट करण्यासाठी कठोर परिश्रम आपण करत नाही तोपर्यंत त्याचं मोल आपल्याला कळत नाही. आज संधी आहे तुम्हाला शिक्षण घेण्याची. तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी साधनं उपलब्ध करून दिली आहेत. त्यांनी स्वतःच्या आवडीनिवडींना बाजूला सारलं आहे, वेळप्रसंगी आपल्या पोटाला चिमटा काढला आहे, पण तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या आहेत. पण मग अशा वेळेला जर तुम्हाला मोबाईल, मित्र, मौजमजा, मनोरंजन याच्यातच वेळ वाया घालवायचा असेल तर लक्षात घ्या मुलांनो, आज जो वेळ तुमच्या हातात आहे ती जर का वेळ निघून गेली मग पश्चाताप करून काही फायदा नाही. तुम्हाला 10वी 12वीसाठी एक अभ्यासाचं उद्दिष्ट ठरवणं आवश्यकच आहे आणि ते जर प्राप्त केलं नाही तर मग तुम्हाला पुढे चांगलं कॉलेज, चांगला कोर्स, चांगलं करिअर, चांगली युनिव्हर्सिटी मिळणार नाही आणि मग आपल्याला नंतर वाईट वाटत राहतं <clears throat> की मी जी अपेक्षा केली होती, मी जी स्वप्न पाहिली होती ती मला पूर्ण करता आली नाही. तर तुम्हाला एक लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही खूप हुशार नसालही कदाचित, तुम्ही सर्वसामान्य असाल, पण किमान पास होण्याचं उद्दिष्ट तर प्रत्येकाच्या डोळ्यासमोर असायलाच पाहिजे ना.
मग जोपर्यंत तुम्ही तुमच्या अभ्यासाला सिरियसली घेणार नाही, त्याचं प्रेशर घेणार नाही, त्याचा ताण घेणार नाही, तोपर्यंत तुम्ही तुमच्या संपूर्ण ॲबिलिटीज या तपासून पाहू शकणार नाही आहात. जेव्हा कसोटीची वेळ येते ना मुलांनो, त्यावेळेला आपण आपला जीव वाचवण्यासाठी पूर्ण धडपड करतो. तसंही 10वी आणि 12वीची जी परीक्षा आहे, या परीक्षा म्हणजे तुमच्या आयुष्यातले अत्यंत महत्त्वाचे सोपान आहेत, ज्या पायऱ्यांना ओलांडून तुम्ही युनिव्हर्सिटीच्या किंवा जगाच्या एका मोठ्या ठिकाणी प्रवेश करणार आहात. आज जर तुम्ही स्वतःला सिद्ध करून स्वतःचा चांगला बार सेट केलात की मी या या ठिकाणीपर्यंत पोहोचू शकतो किंवा शकते, तर त्याला पुश केल्यानंतर आणखी 5% मार्क तुम्ही वाढवून घेऊ शकणार आहात. तेव्हा एक लक्षात ठेवा मुलांनो, अभ्यासाचा ताण थोडासा असूच दे. तो ताण असला की तुम्ही उसळून उठाल, तुम्ही आणखी चांगलं काम कराल, आणखी प्रभावीपणे अभ्यास कराल आणि भविष्यकाळामध्ये तुम्ही जी स्वप्न पाहिली आहेत ती नक्की पूर्ण होतील. धन्यवाद.